हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला माझं नाईट रुटीन म्हणजे रात संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन शेअर करणार आहे. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर संध्याकाळचं टायमिंग झालं आहे, संध्याकाळी वाजले आहेत 6:30 आणि माझं दिवाबत्ती वगैरे लावून झालं आहे. आता संध्याकाळी लवकर होते म्हणून मी 6 वाजता दिवा वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर मग लागली आहे स्वयंपाकाला. तर दिवाळीचं जे चकलीचं पीठ उरलेलं होतं ना, ते माझ्याकडे खूप उरलेलं होतं. म्हणलं आपण दिवाळीच्या आधी मी चकल्या बनवल्या होत्या, म्हटलं दिवाळीहून गावाहून आल्यानंतर आपण परत चकल्या बनवूयात. पण जे फराळ करायचा इंटरेस्ट असतो ना, तो दिवाळीच्या आधीच असतो. खूप इंटरेस्ट येतो आपल्याला आणि उत्साहाने आपण फराळात करायला लागतो. पण दिवाळीनंतर मग कंटाळा येतो, आज बनवू उद्या बनवू असं होतं. माझ्यासोबतसुद्धा तसंच झालं. गावाकडनं आल्यानंतर मग म्हटलं चला आज चकल्या बनवूया, परत म्हटलं नको उद्या. मग असं करता करता 5-6 दिवस उलटून गेलेत. पण म्हटलं नको, ते चकल्याचं पीठ खराब होईल. मग त्याची मी एक छानपैकी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी काय केलं ना, 2 वाट्या चकलीचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी आपला आटा घेतला, म्हणजे गव्हाचं पीठ घेतलं. हे छानपैकी मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि एक जी पोळी असते ना तेलाची, ती तेलाची पोळी मी त्या याच्यामध्ये टाकली, पिठामध्ये टाकली, म्हणजे चकली आणि गव्हाच्या पिठामध्ये टाकली. आणि मिक्सरमध्ये ज्या वाळलेल्या हिरव्या मिरच्या असतात बघा, आपल्याकडे खूप साऱ्या हिरव्या मिरच्या असतात, मग त्या आपण वाळत घालतो. तर त्या 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या, म्हणजे वाळलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या. त्याच्यामध्ये थोडंसं आलं घेतलं, लसूण घेतलं, ओवा घेतला आणि जिरं हे छानपैकी मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा फिरून घेतली आणि जे वाटण केलेलं होतं ना ते त्या पिठामध्ये टाकलं आणि त्यानंतर मग ते छानपैकी पीठ असं भिजून घेतलं. आणि पीठ भिजवल्यानंतर 5 मिनटं मग ते रेस्ट करू दिलं मी त्या पिठाला, म्हणजे थोडंसं नाही का ते मुरू दिलं पीठ. आणि त्याच्यानंतर मग त्याचे छानपैकी असे आजचा जो मेनू आहे तो करायला घेतला. तर चकल्याचं हे जे आहे ना, चकल्याचं मी आजची रेसिपी जे तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, ही खरंच खूप मस्त लागते. माझ्याकडे चकलीचं पीठ मी आवर्जून थोडंसं 2-3 वाट्या का असेना पण एक्स्ट्राचं ठेवतेच, म्हणजे त्याचे छानपैकी आपल्याला धपाटे बनवता येतात. तर बघू शकाल इथे छानपैकी पीठ माझं भिजलेलं आहे, म्हणजे मी भिजून घेतलेलं आहे आणि त्याचा कलरसुद्धा छान आला. आणि आता करते मी त्याचे छानपैकी धपाटे. आणि थंडी खूप वाढली आहे आता आणि पुण्यामध्ये तर खरंच खूप थंडी, आणि मी ज्या भागामध्ये राहते ना त्या भागामध्ये थोडी जास्तच थंडी वाटते, त्याच्यामुळं स्वेटर वगैरे सॉक्स वगैरे मी घालून ठेवले आहेत. आणि आता करायला घेतले आहेत मी धपाटे. धपाटेसोबत हिरवी मिरची ठेचा किंवा तुम्ही सॉस किंवा लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकतात. तर मला जे धपाटे बनवते ना ते हिरव्या मिरचीच्या ठेचासोबत खूप आवडतात आणि खूप छान लागतात. एकदम गावाकडची एक फिलिंग येते. आणि ठेचा म्हटल्यावर आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचा तर आवडता मेनू असते ठेचा. ठेच्याशिवाय तर आपलं जेवणच जात नाही. तर ठेचा मी ऑलरेडी बनवून घेतलेला होता, तर म्हणलं हे धपाटे जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करावे. तुमच्याकडे पण चकलीचं पीठ उरलं असेल तर त्याचे चकल्या बनवण्याऐवजी तुम्ही त्याचे धपाटे करून खाऊ शकतात, खूप मस्त लागतात, शिवाय हेल्दीसुद्धा आहेत.
तर बघू शकाल माझे धपाटे लाटूनसुद्धा झालेले आहे आणि शेकते आणि छान असे खरपूस खरपूस म्हणतो आपण तसे मी भाजून घेतलेले आहे, म्हणजे शेकून घेतलेले आहे ते. आणि कलरसुद्धा आपल्या धपाट्याला खूप छान आलेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते की बघू शकाल खूप मस्त असे धपाटे झाले, कुठलेही क्रॅक नाही पडले त्याला, एकदम आपण चपाती कशी करतो ना सेम तसेच झाले आहेत एकदम. आणि या चकलीच्या भाजणीचे धपाटे खरंच खूप छान लागतात. आणि हे एरवी आपण नाही करत, म्हणजे चकलीचं जी भाजणी आहे आपण दिवाळीच्या पिरियडमध्ये किंवा एखाद्या वेळेस सर्वांना खावं असे वाटले तेव्हा मदतच करतो. मी तर दिवाळीच्या पिरियडमध्ये आणि वर्षातनं एकदा किंवा दोनदाच माझे भाजणी मी भाजलेली असते. आणि मग ते जे धपाटे आहेत ते भाजणीचे, तर म्हणजे ते वर्षातनं एक किंवा दोनदाच माझ्याकडनं खायला म्हणजे मी खायला करते. नाहीतर एरवी मग धपाटेचं अगदी सर्व डाळीचं पीठ मिक्स करून मी ते धपाटे बनवत असते. पण भाजणीच्या पिठाचे जे धपाटे आहेत ना त्याची चव खूप अप्रतिम असते. तर नक्कीच करून बघा आजची ही जी मी तुम्हाला रेसिपी सांगितली असेल. आणि मला माहिती आहे की बहुतेक तायांकडे थोडंसं का असेना पण आपलं भाजणीचं पीठ शिल्लक उरलेलंच असेल. आपण म्हणतो ना की दिवाळीच्या आधी खूप साऱ्या आपण चकल्या बनवतो, पण मग थोडंसं पीठ उरलं की म्हटलं जवळ जाऊ दे आपण दिवाळीनंतर हे चकल्या परत बनवूयात, पण ते बनवता येत नाही, म्हणजे आपल्याकडनं बनवलं जात नाही. तर बघू शकाल खूप छान असा कलरसुद्धा आलेला आहे त्याला. आणि माझं एक लाटून झालं, एक शेकूनसुद्धा घेते आहे मी. I hope तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली. जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठमोळी चॅनलला खूप छान प्रतिसाद द्या. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपल्या परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.